सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सिन्नर घोटी महामार्गावर पेट्रोल पंपाजवळ दुपारी 12 वाजेच्या सुमारास गॅसच्या टँकरने अचानक पेट घेतल्याने आगीचे मोठमोठे लोळ दिसत होते. यामुळे काही काळ हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. या आगीत अन्य 2 वाहने जळून खाक झाल्याचेही समजते.
सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास सिन्नर घोटी महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळील राजस्थान धाब्यासमोर अचानक गॅस टँकर उलटला व टँकरने पेट घेतला. यामुळे परिसरातील नागरिकांची भीतीने गाळण उडाली. तात्काळ घटनास्थळी पोलीस व MIDCचे अग्निशामक बंब हजर झाले व आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले. यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ बंद करण्यात आली. या आगीत अन्य 2 वाहने देखील पेटल्याचे समजते. घटनास्थळी बघ्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणावर होती. SCN न्यूजसाठी शंतनू कोरडे.